आयुष्यात शांतता हवी असेल, टेन्शन विना आयुष्य जगायचं असेल तर हे पंधरा विचार एकदा नक्की ऐका. पहिली, कधी कधी आपली चांगली बातमी आपल्याजवळच ठेवावी, कारण त्या चांगल्या बातमीने सगळेच आनंदी होतील असं नाही. दुसरी, मधासारखे गोड असणारे लोक कधी कधी मधमाशीसारखे डंख मारतात. तिसरी, कधी कधी माणूस जितका एकटा राहतो तितकाच आनंदी राहतो. चौथी, तुम्हाला तुमच्या आयुष्यात कोणताही निर्णय घ्यायचा असेल तर तो स्वतः घ्या, कारण तुमचं आयुष्य उद्ध्वस्त करून लोकांना काहीही फरक पडत नाही. पाच, स्वतःला एज्युकेटेड बनवा, बुक्स वाचा, व्हिडिओमधून शिका, आपली हेल्थ सुधारा, नेहमी आपल्या आरोग्याकडे लक्ष असू द्या. सहा, कोणावरही कधी विश्वास ठेवू नका, कारण इथले लोक सहानुभूती कमी आणि स्वार्थी जास्त आहेत. सात, जगाला स्पष्टीकरण देण्यात वेळ वाया घालू नका, स्वतःमध्ये उत्कृष्ट आणि सकारात्मक राहा. आठ, कोण काय करतोय, कशासाठी करतोय, का करतोय या प्रश्नापासून तुम्ही जितके दूर राहाल तितकेच तुम्ही तुमच्या आयुष्यात यशाच्या जवळ जाल. नऊ, तुम्ही प्रामाणिक राहायला सुरुवात केली की तुमच्या जवळील स्वार्थी लोक आपोआपच लांब जातील. दहा, अशा लोकांपासून लांबच राहिलेलं ठीक आहे ज्या लोकांनी जवळ असताना कधी तुमची किंमत नाही केली. अकरा, तुम्ही जितके साधे, सरळ, स्वच्छ मनाचे असाल तितकाच तुमचा चतुर आणि अप्रामाणिक व्यक्ती फायदा घेतो. बारा, उचलून फेकून द्या ती नाती समुद्रात, ज्यात वेळ आल्यावर स्वार्थी आणि मतलबीची दुर्गंधी येऊ लागते. तेरा, माणसाचा सर्वात मोठा शत्रू त्याचे मन आहे, ते त्याच आठवणी चिकटून राहतं. चौदा, आनंदी राहण्याचा एकमेव मार्ग म्हणजे जुन्या गोष्टीचा विचार अजिबात न करणे. पंधरा, चांगले वागणे हे जर संस्कार असतील तर अत्याचार आणि चुकीच्या गोष्टी कधी सहन करू नये. हे विचार कसे वाटले हे नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.